पोटदुखीची समस्या अनेकांना होते. बऱ्याचदा यामागे अगदी सामान्य कारण असतं आणि काही वेळातच त्यापासून सुटकाही होते. मात्र एका व्यक्तीसोबत विचित्र घडलं. एका व्यक्तीला पोटात तीव्र वेदना होत होत्या. वारंवार जुलाब होत होते. अन्नातून विषबाधा झाली असावी असं त्याला वाटलं. काही औषधं घेतली तरीही बरं वाटलं नाही. त्याने हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा त्यांनी काही औषधंही दिली आणि यानं बरं होऊन जाईल असे सांगितले. एवढं सगळं करूनही जेव्हा त्रास कमी झाला नाही तेव्हा डॉक्टरांनी अल्ट्रासाऊंड केलं. यावेळी पोटाच्या आतमध्ये एक वस्तू अडकलेली दिसली. यानंतर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केली तेव्हा आतून अशी वस्तू बाहेर आली की सगळे शॉक झाले. प्रकरण व्हिएतनामचं आहे. ओडीटी सेंट्रलच्या अहवालानुसार वीस मार्च रोजी या चौतीस वर्षीय व्यक्तीला पोटात तीव्र वेदना झाल्यामुळे क्वांग निन प्रांतातील जिल्हा वैद्यकीय केंद्रात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी एक्सरे आणि अल्ट्रासाऊंड केलं, ज्यामध्ये त्यांच्या पोटात एक जीव अडकल्याचं दिसून आलं. आतड्यामधील छिद्र आणि पेरिटोनिटिस आढळलं. यानंतर डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून पोटातील ती वस्तू काढता येईल. शस्त्रक्रियेदरम्यान रुग्णाच्या पोटात दिसलेला जीव हा जिवंत मासा असल्याचं पाहून डॉक्टरही अचंबित झाले. अनेक दिवस पोटात राहूनही तो मेला नव्हता. एवढंच नाही तर तो तीस सेंटीमीटर लांब होता. अशात तो रेंगाळत असल्याने व्यक्तीच्या पोटात खूप दुखत होतं. डॉक्टरनी तात्काळ त्याला काढून टाकलं आणि त्या व्यक्तीचं प्राण वाचवले. माशामुळे आतड्यांमध्ये छिद्र पडलं होतं, त्यामुळे रक्तस्राव सुरू झाला. अशा तातडीनं उपचार त्यावर केले नसते तर रुग्णाचा मृत्यू झाला असता. मासा बाहेर काढल्यानंतर डॉक्टरांनी आतड्यासंबंधी संसर्ग बरा होण्यासाठी नोक्रोटिक क्लोरोटेल नावाचा भाग देखील काढून टाकला. सुदैवाने ऑपरेशन यशस्वी झालं आणि रुग्ण बरा झाला. एवढा मोठा मासा त्याच्या पोटात कसा शिरला असं विचारलं असता ही व्यक्ती योग्य उत्तर देऊ शकली नाही. परंतु डॉक्टरांचा असा अंदाज आहे की जर हा निसरडा जीव आतड्यापर्यंत पोहोचला तर तो त्याला चावू शकला असता, ज्यामुळे मृत्यू देखील होऊ शकतो. इतके दिवस माणसाच्या शरीरात मासा जिवंत असल्याचं पाहून डॉक्टरांना खरोखरच धक्का बसला.